आज पुनश्च एकदा या बिल्डरांचा गैरकारोबार वाशी येथील सेक्टर 16मध्ये C2 1 to 10च्या दरम्यान रिडेव्हलपमेंटच्या कामाच्या नावाखाली बिल्डरचा अतिरेक कसा चालला आहे ते सगळ्यात मोठं उदाहरण इथं पाहू शकता. आंब्याच्या मोठ्या झाडाखाली जे 20, 25, 25 वर्षाची झाडं आहेत त्या झाडाच्या बुंद्याखाली पूर्ण मशीन लावून, पोकलेन लावून तो खड्डा करत होता. आणि त्यांनी जे तुम्ही पाहू शकता, हे झाडाची परिस्थिती अख्ख्या रोडवरती झालेली आहे. लोकांचं नशीब चांगलं आहे, त्या ठिकाणी आता गाडी एक दबलेली आहे, परंतु लोकांचं नशीब चांगलं आहे की कुठल्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही. परंतु मला वाटतं यांच्याकडे परमिशन आहेत की नाही आणि एवढी काय लगबग आहे की शनिवारच्या दिवशी सगळ्या सुट्ट्या असताना हे काम करण्याची गरज काय? महत्त्वाचं म्हणजे यांच्याकडे परमिशन आहे की नाही, असली तरी यांनी पहिले इन्फॉर्म केलेलं आहे की नाही. झाडाच्या कंपाऊंड वॉलचं जर काम करायचं असेल तर यांनी परमिशन घेतली पाहिजे. अशा कुठल्याच प्रकारचं हे अंधा कारोबार चालू आहे. जरी परमिशन असेल तर संबंधित ठिकाणी महानगरपालिकेचा कुठलाही अधिकारी का उपस्थित राहत नाही? म्हणजे हे सगळ्यांची लागेबंदी आहे आणि ह्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि ज्या कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण आज या ठिकाणी एवढी मोठी झाडं आहेत, जाणीवपूर्वक तुम्ही पाहू शकता की हे झाडं ही पोकलेन मशीन आहे, त्या मशीनला बुंद्याखाली झाडाच्या बुंद्यात खड्डा करत होते. म्हणजे यांचा उद्देश काय आहे? कंपाऊंड वॉल करण्यासाठी तुम्ही ड्रिलनी किंवा असं पॉटहोल करू शकता, परंतु हे जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टी चालू आहेत. तर त्या बिल्डरवरती ज्यांनी हे काम घेतलेलं आहे त्याच्यावरती आणि कॉन्ट्रॅक्टरवरती हा त्वरित गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि प्रशासनाला माझी विनंती आहे अशा प्रकारचे काम त्वरित हे थांबवावं.
नवी मुंबईमधील ताज्या बातम्यांसाठी वाशी समाचारला सबस्क्राईब करा.